नमस्कार मैत्रिणींनो, कशात तुम्ही? चला आज आपण मस्त बनवूयात पोह्याची खिचिया पापड. एक नंबर होते मैत्रिणींनो, डबल टिबल फुगते, खूप छान अप्रतिम चवीला तर विचारूच नका, खूप मस्त लागते. तुम्ही बघू शकतात मस्त फुगलेली आहे आणि कुरकुरीत अशी आपली पापडी झालेली आहे. मस्त वा, बिलकुल ऑइली नाही आहे, अजिबात तेल अपचप करत नाही पापडी, खूप मस्त लागते. चला आपण recipe बघू. तर यासाठी मी एक किलो पोहे घेतलेले आहेत. आपण साधा आपण पोहे खातो, बनवून खातो ना, तेच हे पोहे आहेत, जाडे पोहे, पातळ पोहे घ्यायचे नाहीत. तर इथे मी एक पॅन ठेवला होता तापवायला, त्याच्याचमध्ये मी हे पोहे टाकून घेते. एकदम नाही टाकायचे, थोडे थोडे करून हे पोहे आपण छान भाजून घेऊयात. याचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही, जस्ट एक दोन मिनटं फक्त परतवून घ्यायचे, म्हणजे याचा एक ओलापणा गेला पाहिजे. छान कुरकुरीत होईपर्यंत आपण मीडियम फ्लेमवर भाजून घेऊयात. एक दोन मिनटं भाजून घेऊया आपण, जास्त वेळ लागत नाही याला. खूप मस्त आणि झटपट असे बनणारी recipe आहे, अजिबात उन्हात वगैरे बसून करायची गरज नाही. तुम्ही बघू शकता छान आपले कुरकुरीत पोहे असे भाजून झालेले आहेत. तर आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये, छान थंड होऊ द्यायचे. अशाच प्रकारे आपण सगळे पोहे मी इथं भाजून घेते. बरोबर एक किलोचं प्रमाण मी तुम्हाला इथं सांगत आहे, तुम्ही याचं प्रमाण कमी जास्तसुद्धा करू शकता. तर हे बघा मस्त आपले कुरकुरीत असे पोहे भाजून झालेले आहेत. आणि मी इथे एक किलो पोह्यासाठी एक शंभर ग्रॅम शाबू घेतलेला आहे. म्हणजे काय होतं ना, आपण जेव्हा पापड लाटतो तेव्हा पापड चिरले जातात, तसं होऊ नये यासाठी आपण पोह्यासोबत थोडासा साबुदाणासुद्धा आपण मिक्स करणार आहोत. साबुदाणासुद्धा एक दोन मिनटं जस्ट आपल्याला भाजून घ्यायचा आहे, त्याचासुद्धा एक ओलापणा असतो तो निघून जाईल, म्हणजे आपण मिक्सरमधून छान बारीक याचं पावडर काढू शकू. छान हे दोन्ही आपण थंड करून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान याची पावडर आपल्याला करून घ्यायचे. बारीक आपला एकदम बारीक रवा असतो ना, त्यापेक्षासुद्धा आपल्याला हे बारीक करून घ्यायचं, जेवढं शक्य होईल तेवढं बारीक करून घ्यायचं. हे बघा या प्रकारे एकदा आपण हे बारीक झालेलं तर आहेच, तरीसुद्धा आपण चाळणीने हे चाळून घेऊया. आपली जी गव्हाची चाळण असते ना त्याने किंवा सुजीची चाळण असते त्याने सुद्धा चाळून तुम्ही घेऊ शकता. हे बघा चाळलेलं आहे आणि हे आपण परत मिक्सरच्या भांड्यात टाकून छान मिक्सरमधून काढून घेऊया. सगळीच पावडर आपण करून घेऊयात. तुम्ही बघू शकतात किती छान आपले पावडर झालेलं आहे. याच पद्धतीने आपण आता पुढचं सगळं पावडर करून घेऊयात. हे बघा मैत्रिणी, सगळं आपण पावडर करून घेतले. लास्ट भांडं आहे, हे सुद्धा मी छान पावडर याची करून घेतली आहे. पटापट होतं. हेच जर पावडर तुम्ही असं जर करून ठेवलं ना तर कधीही तुम्ही मनात येईल तेव्हा डायरेक्ट तुम्ही पापड करायला घेऊ शकता. याला काहीच होत नाही, दोन ते तीन महिने आरामात ते पीठ राहतं. तर पोहे आपले बारीक झालेच आहेत, तर मी ते शाबूसुद्धा मिक्सरमधून छान बारीक करून घेतलेला आहे. तर हे तुम्ही बघू शकतात, चाळून मी थोडासा मोठे मोठे उरला आहे तर तो परत एक मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून परत एखाद दोन मिनटं मी मिक्सरला फिरवून घेते. हे बघा परत आपलं हे छान झालं आहे. आता एकदम थोडे थोडे कण उरलेले आहे ते आपण तसेच ठेवून देऊयात. आता हे काही एवढंसं बारीक होणार नाही. तर चला तुम्ही बघू शकतात छान आपली पावडर तयार झाली आहे. छान आपण ही मिक्स करून घेऊयात आणि पटापट दुसरी प्रोसेस करून घेऊ. चला आपण आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी एक दोन चमचे जिरे घेते आणि एक चमचा ओवा घेतलेला आहे. हे छान मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण पावडर करून घेऊयात. हे बघा छान आपली बारीक पावडर तयार झालेली आहे. चला हे आपण साईडला ठेवूयात आणि दुसरी बघूयात. तर मैत्रिणी, हे जे आपण पीठ करून घेतलं होतं ना ते आपण मोजून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला पाण्याचं मेजरमेंट कळून जाईल. तर हे आपण मोजून घेऊ. तुम्ही वाटीनी पातेल्यानी कशानी आपण मोजून घेऊ शकतो. मस्त आणि कुरकुरीत असे आपले पापड तयार होतात. पोह्याचे पापड म्हटलं की काही टेन्शन नाही, पटकन होतात. ते बघा या प्रकारे आपण एकदम दाबून भरायचं नाही, हलकंसं भरायचं, म्हणजे पाण्याचं मेजरमेंट आपल्याला व्यवस्थित कळतं. तर हे एक पातेलं आहे, हे आपण दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि जे उरलेलं आहे ते सुद्धा आपण मोजून घेऊयात याच पातेल्याने. मला वाटतं जवळपास दीड पातेलं आपलं पीठ आहे. एक पातेलं तर झालंच आहे आणि उरलेलं अर्धं पातेलं. हळूहळू सावकाश करायचं. तुम्ही जर नवीन शिकत असाल किंवा नवीन करत असाल तर ही recipe तुमच्यासाठी मैत्रिणींनो. छान छोटे छोटे टिप्स दिलेले आहेत मी, ते फॉलो करा आणि मस्त कुरकुरीत असे आपले पापड्या तुम्ही बनवून घ्या. तर बघा दीड पातेलं झालेलं आहे, अर्ध्यापेक्षा जर असं कमीच आहे. तर चला दुसरी प्रोसेस करू आपण. मी दुसऱ्या साईडला कढई ठेव तापत ठेवली होती, त्याच्यामध्ये आपण ज्या पातेल्यानी पीठ मोजलं होतं त्याच पातेल्यानी एक पातेलं पाणी टाकलेलं आहे आणि अजून मी एक पातेलं टाकून घेते. म्हणजे आपलं दीड पातेलं जर पीठ असेल तर बरोबर दोन पातेलं आपण पाणी तापवत ठेवायचं आहे. हे पाणी आपण कडकडीत गरम करणार आहोत.
हे बघा, पाणी आपलं गरम झालेलं आहे. त्यातलंच मी एक दोन ग्लास पाणी साईडला काढून ठेवते, म्हणजे आपण लागलं तर परत टाकणारच आहोत, नाही लागलं तर उगाच जास्त व्हायला नको, लागलं तर आपण परत टाकू शकतो. तर त्याच पाण्यामध्ये मी आता एक दोन चमचे जी आपण जिरे आणि ओव्याची पेस्ट पावडर करून घेतली होती ना, ती आपण टाकून घेऊयात. तुम्हाला जरी नाही आवडत असेल तर तुम्ही नाही टाकले तरीच काहीच हरकत नाही. तर एक चमचा मी इथे लाल तिखट घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी टाकून घेते एक चमचा पापडखार. पा पापडखार तुम्ही आठवणीने टाका मैत्रिणींनो, खूप छान चव येते पापड्याला. तर छान आपण हे हलवून घेऊयात. त्याला छान आता कळकळीत उकळी आली पाहिजे पाण्याला. आणि याच्यामध्ये मी टाकून घेते एक दोन चमचे तीळ टाकलेले आहेत आवडीनुसार. मला पापडांमध्ये तीळ आवडतात, तुम्हाला नसेल आवडत नाही टाकले तरी काही हरकत नाही. तर बघू शकता छान पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. फक्त आणि फक्त एक चमचा मी इथे आपलं खाण्याचं तेल वापरलेलं आहे. अजिबात याच्यानंतर तेल वापरायची गरज नाही, फक्त एक चमचा तेलाने आपण छान पापड्या आपल्या होणार आहेत. तर छान उकळी आलेली आहे. गॅस कमी करायचा आणि जे आपण पीठ करून घेतलं होतं ते छान थोडं थोडं टाकून आपण हलवून घ्यायचं आहे आणि सगळं याच्यामध्ये पीठ आपण टाकून घेणार आहोत. छान हलवून घ्यायचं. तुम्ही बघू शकतात पीठ आपण बरं झालं पाणी थोडंसं काढून घेतलं होतं, लागलं तर आपण टाकणार आहोत. एकदा हलवून बघू आपण, जर हे जास्तच घट्ट वाटलं तर आपण पाणी घालणार आहोत, नाही तर नाही घातलं तरी चालेल. चला तर मैत्रिणींनो, छान मी हलवून घेते. हे कढई माझी कमी पडली आहे, छोटी झाली आहे, तर मी मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेतलेले, म्हणजे हलवायला सोपं पडतं. आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण जे काढून ठेवलं होतं पाणी ते सुद्धा थोडं थोडं घालून आपण छान वाफ काढून घेऊयात. ह्याच्यावर मी प्लेट ठेवते आणि एक दोन मिनटाला छान वाफ येऊ द्यायची आहे. गॅस आपला कमीच आहे. तर तुम्ही बघू शकता मैत्रिणी, छान आपलं पीठ असं वाफलेलं आहे. तुम्ही बघू शकता मोठं पातेलं घेतलं तर हलवायला सुद्धा सोपं पडतंय. थोडंसं पीठ घ्यायचं, हातावर असं गोळा करून बघायचा, छान गोळा आपला होतोय, अजिबात चिकट वगैरे होत नाहीये. छान गोळा तयार होतोय, जसं ग चपातीचा कसा गोळा असतो तसा. तर हे पीठ तयार झालेलं आहे. थोडंसं आपण याला आता परत गॅस बंद करायचा आणि एक दोन मिनटं थंड होऊ द्यायचं. तर तुम्ही बघू शकतात मस्तपैकी आपलं पीठ वाफवून घेतलेलं आहे. छान याला एकदा हलवू आपण आणि आता मळायला घेऊयात.
तर मळण्यासाठी मी ते प्लास्टिकची पिशवी वापरलेली आहे. म्हणजे कसं होतं, एकदमच हात लावू शकत नाही आपण, कारण हे पीठ खूप गरम आहे. गरम आहे तोपर्यंतच आपण हे मळून घ्यायचं. एकदा का थंड झालं की आपल्या पापड्या करता येणार नाहीत, एकदम पीठ हे लाटलं जातच नाही, घट्ट होऊन बसतं. तर छान गरम गरम आहे तोपर्यंतच मी अर्धं पीठ प्लास्टिकमध्ये काढून घेते प्लास्टिकच्या पिशवीत, आणि उरलेलं छान आपण झाकून असंच ठेवून देऊयात. पटापट हे मळून घ्यायचं की नंतरसुद्धा दुसरं आपण मळू शकू. तर हे मी झाकून ठेवलेलं आहे आणि प्लास्टिकमध्ये टाकून आपण छान हे पीठ आता मळून घेऊयात. प्लास्टिकवरून सुद्धा मला हे चटका बसत आहे, गरम लागतंय हाताला. तर मी एक कपडा घेते आणि कपडा असा ठेवून अशा प्रकारे आपण छान पीठ मळून घेऊयात. डायरेक्ट आपण हात तर बिलकुलच लावू शकत नाही, कारण हात आपला भाजून जाईल. तर ही पद्धत तुम्ही नक्की वापरा. तर बऱ्यापैकी मी इथे पीठ मळून घेतलं आहे आणि एका प्लेटमध्ये टाकून छान हे आता आपण मळून घेणार आहोत. थोडं थोडं पीठ घेऊन मळून घ्यायचं. छान जोर लावून पीठ मळायचं, म्हणजे आपल्याला लाटायला सोपं जातं, अजिबात चिरा वगैरे जात नाही. तर तुम्ही बघू शकतात मैत्रिणी, छान आपलं पीठ असं मळून घेतलेलं आहे. तर आपण हेच पीठ आता पोळपाटावर घेणार आहोत आणि याचे छोटे छोटे आपण गोळे करून घेऊयात. आपल्याला जसा पापड हवा आहे तसे गोळे आपण आकार लहान मोठा केला तरी काहीच हरकत नाही. छान छोटे छोटे गोळे करून हातावर थोडंसं प्रेस करायचं आणि छान असे एकदाच आपण एक जास्त करून ठेवायचं नाही, एक चार गोळे करून ठेवायचे आणि पीठ जे उरलेलं आहे ते प्लास्टिकच्या पिशवीमध्ये झाकून ठेवून द्यायचं किंवा जे आपण मगाशीचं पातेलं होतं त्या पातेल्यामध्ये टाकलं ते काहीच हरकत नाही, कारण हे थंड व्हायला नको आहे. थंड एकदा पीठ झालं की आपलं लाटता येणार नाही, त्याच्यामुळे पटापट आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर छान मी ते पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि आपण आता हे पीठ छान लाटून घेऊया पापड. तुम्ही बघू शकता छान हे पापड लाटला जातोय. मी फक्त एकच चमचा तेल वापरलं होतं, याच्यात टाकलं होतं. तर आता अजिबात पीठ किंवा तेल लावायची गरज नाही, छान पापड आपले लाटले जात आहेत. तुम्ही बघू शकतायत कितीही लाटते तरी अजिबात चीर तडा वगैरे कुठेच जात नाहीये. मस्त आपले छान असे पापड होतात. छान पातळ असं लाप लाटून घेऊया. तुमच्याकडे जर पोळी मेकर असेल तर त्याने सुद्धा तुम्ही पापड थोडासा प्रेस करून घ्यायचा आणि नंतर असा लाटून घ्यायचा. छान असं पापड आपला तयार झालेला आहे. एवढं मी पातळ ठेवलेलं आहे, जेवढा पातळ करता येईल तेवढा पातळ करायचा. आणि आपण हे आता कपड्यावर सुकवून घेणार आहेत. मी ते एक दिवस आणि एक रात्र घरातच फॅनखाली ठेवणार आहे आणि एक दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळून घेणार आहे. एक ते दोन दिवस कडकडीत उन्हात वाळलं की वर्षभर हे पापड राहतात. तर चला मी आता एक दोन दिवसानंतर तुम्हाला दाखवते.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, छान आपले पापड असे तयार झालेले आहेत. एकदम मस्त आपले सुकून गेलेत. कडकडीत उन्हामध्ये मी दोन दिवस सुकवले होते. छान आपण पापड झालेत. तर मी दुसऱ्या साईडला कढई ठेवली आहे तापायला, त्याच्यामध्येच मी तेल टाकून घेते आणि तेलसुद्धा आपल्याला छान कडक गरम करायचं आहे एकदम. म्हणजे आपण पापड्या काय होतात, पापड्या तेल तापलं नाही आणि पापड्या जर टाकल्या ना तर त्या तशाच कच्च्या राहतात, फुलत नाहीत. तर छान इथं मी तेल टाकून घेतलं आहे आणि पापडी टाकली आहे. तुम्ही बघू शकता मैत्रिणी, छान दुप्पट तिपटीने आपल्या पापड्या छान आपल्या अशा ह्या फुलल्या आहेत. किती छोटीशी पापडी होती आणि फुगून किती मोठी पापडी झाली तुम्ही बघू शकता मैत्रिणी. मस्त प्रतिम अशी आपली पापड्या तयार होतात. काढून घेऊया आणि अजून एक तुम्हाला मी इथे तळून दाखवते.
बघा मैत्रिणींनो, मस्त अशी आपली पापडी फुललेली आहे. तर तुम्हाला माझ्या recipe जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असं छान आपले उन्हाळी वाळवण पदार्थ आता मी घेऊनच येणार आहे. तर तुम्हाला माझी recipe आवडत असेल तर लाईक आत्ताच करून टाका. बघू शकताय किती मस्त आपली पापडी झाली, बिलकुल ऑइली नाही झाले आणि कुरकुरीत अशी एक नंबर आपली पापडी चवीला छान झाली आहे. छान मेजरमेंट मी सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही घ्या. नमस्कार.